हाताने पारी पातळ अशी तयार करता येत नाही. बरं, पाकळ्या करतो जेव्हा आपण त्यावेळेस सुद्धा त्या सगळ्या एका ठिकाणी गोळा होतात. बोटाने पाकळ्या सुद्धा न करता हे असे कळीदार modak आज आपण तयार करणार आहोत. हे modak बघा ना काय मस्त रसरशीत असे तयार झाले आहे. याकरता महत्वाची आहे ती म्हणजे उकड. ही उकड जर आपली अगदी परफेक्ट झाली तरच मात्र आपले उकडीचे मोदक अतिशय छान होतात. या मोदकाच्या उकडीला बघा ना काय मस्त लवचिकपणा आलेला आहे. असे हे इतकं जर लवचिक पीठ तयार होण्यासाठी मुळात तांदूळ कोणते वापरायचे, त्यांचं प्रमाण किती असायला पाहिजे, हे सगळं आपण पाहणार आहोत की ज्यामुळे आपले modak इतके छान रसरशीत, मऊ लुसलुशीत आणि कळीदार तयार होतील. आजचे हे modak मी हाताने पारी न करता, बोटाने पाकळ्या न करता, हे असे साचा न वापरता कळीदार modak कसे तयार करायचे हे दाखवणार. मोदकाची पिठी कशी तयार करायची हे पाहतोय. याकरता इथे मी हा आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून आणि वाळवून हवेशीर ठिकाणी घेतलेला आहे. सावलीमध्ये शक्यतोवर हा धुवून असा वाळवायचा आहे. आता हा 0.75 किलो इतका मी तांदूळ घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला बरोबर पाव किलो इतका हा इंद्रायणी तांदूळ घालायचा आहे. इंद्रायणी तांदळाला चिकटपणा असतो आणि सुवासही छान असतो. इंद्रायणीच्या तांदळाने छान असा चिकटपणा येतो, म्हणून आपल्याला जेव्हा आपण 0.75 किलो आंबेमोहर घेतो तेव्हा पाव किलो तरी इंद्रायणी तांदूळ घेणं हे अत्यावश्यक आहे. हे तांदूळ सुद्धा मी स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेले आहेत. आता हे आपण गिरणीमधून अगदी बारीक असे दळून आणायचे आहे, म्हणजे आपली मोदकाची पिठी तयार होईल. इथे मी आता हे ओलं खोबरं चांगलं असं विळीवर खवून घेणार आहे, कारण खोवलेल्या नारळाची जो चव तयार होतो तो अतिशय रसरशीत होतो आणि त्याचे मोदकही खूप छान होतात. या विळीवर भरभर नारळ मस्त असा खोवला जातोय. अतिशय मस्त धारदार अशी ही विळी आहे. उकड तयार करतो त्याकरता 1 कप हे बारीक दळलेलं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. हे मीठ या पिठामध्येच का घालायचं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. इथे मी 0.75 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. 1 कप जेव्हा आपण पीठ घेतो त्याकरता 0.75 कप इतकं पाणी घ्यायचं आणि पाव कप इतकं दूध घ्यायचं आहे. जास्त दुधाचं प्रमाण घ्यायचं नाही, नाहीतर modak ना वाफवल्यानंतर ते फाटतात. बरं, यामध्ये फक्त 1 चमचा इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. जर आता आपण मीठ या दुधाच्या आणि पाण्याच्या मिश्रणात घातलं असतं तर दूध फाटलं असतं, म्हणूनच आपण पिठामध्ये मीठ घालून घेतलं होतं, म्हणजे दूध आपलं फाटणार नाही. हे दुधाला आणि पाण्याला चांगली उकळी आली की एकदा तळापासून हलवून घेतलं आणि लगेच गॅस बंद केला. गॅस बंद केल्या केल्या लगेच यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे आणि भराभर हे असं पळीने हलवायचं. बरेच जण लाटणं वगैरे वापरतात किंवा उलटणं वापरतात, तर उलटणं न वापरता अशी पळी घ्यायची, म्हणजे ना गुठळ्या भराभर आपल्याला मोडता येतात. मी गॅस बंदच केलेला आहे, अजिबात आता आपल्याला गॅस चालू करायचा नाहीये. भराभर हे पीठ यामध्ये मिसळलं की लगेच यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं ही कढई अशीच बाजूला ठेवून द्यायची.
आता आपण मोदकाचं सारण कसं तयार करायचं ते पाहतो. त्याकरता 2 चमचे साजूक तूप मी कढईत काढून घेतलं. यामध्ये साधारण 1 चमचा इतकी खसखस घालायची. खसखस हलकीशी आपल्याला या तुपामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप इतका गूळ घालायचा आहे. बारीक चिरलेला गूळ 1 कप हा तुपामध्ये घालून घ्यायचा आणि आपल्याला चांगला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. मी हा ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, म्हणून रंग ना आपल्या सारणाला अतिशय छान येतो. आता हे चांगलं असं तळापासून हलवत राहायचं म्हणजे गूळ करपणार नाही. हलकीशी याला उष्णता लागली ना की लगेच गूळ विरघळायला लागतो. हे असं गूळ फक्त आपल्याला विरघळायचं आहे, अजिबात याचा पाक वगैरे तयार करायचा नाही. संपूर्ण गूळ विरघळला की लगेच यामध्ये आपल्याला जो नारळाचा चव आपण तयार करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. हा नारळाचा चव 2 कप इतका होता. 1 कप गूळ त्यासाठी 2 कप नारळाचा चव, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे चांगलं असं मिसळून घ्यायचं. आपण ना आधी जेव्हा गूळ घालतो त्यावेळेस बघा गुळाला जे पाणी सुटतं ते सगळं असं ना निघून जाईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. साधारण एक 2-3 मिनिटं परतल्यानंतर पुन्हा ह्याचं दाबून पाहायचं. बघा आता पाणी जास्तीचं येत नाहीये. या पद्धतीने जेव्हा तुम्ही गूळ विरघळून मग जेव्हा सारण करता ते अतिशय रसरशीत होतं. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा वेलची जायफळाची पूड घालायची. मी गॅस बंद केला आणि मग वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे याचा स्वाद मस्त असा टिकून राहतो. आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे आपली उकडही मस्त तयार झालेली आहे. आता आपण ही हात लावण्या इतपत बघा कोमट झालेली आहे. या पद्धतीने जर उकड तयार केली तर बघा कढईच्या तळाशी सुद्धा जास्तीची उकड आपली चिकटली नाही किंवा ती वाया गेली नाही. त्यामुळे गॅस बंद करून मगच जेव्हा आपण यामध्ये पीठ घालतो त्यावेळेस अजिबात पिठाच्या गुठळ्या होत नाही, कढईला तळाशी उकड चिकटून बसत नाही. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा तरी उकड तयार करून बघा. आता ही उकड थोडी थोडी अशी मळून घ्यायची आहे. उकड कोमट आहे, फार गरम गरम असताना उकड मळण्याची गरज नाही. हाताला थोडंसं असं पाणी लावून मग उकड मळून घ्यायची. फार पाणी लावायचं नाही आणि फार सैलसर आपल्याला उकड करायची नाही, तर मळून मळून तिला मऊ करायचं आहे. पाणी घालून जास्त मऊ करायचं नाही आणि कोमट पाण्याचा वापर करायचा. तर हे असं थोडी थोडी मी उकड चांगली अशी मळून घेतली आणि बघा साधारण एक 4 ते 5 मिनिटं छान अशी उकड मळून घेतल्यानंतर बघा काय मस्त अशी आपली उकड तयार झालेली आहे. उकड ही अशी छान तयार होण्यासाठी मी दिलेलं प्रमाण अतिशय अचूक आहे. त्यामुळे बघा अगदी छान मस्त अशी ही आपली लवचिक अशी उकड तयार झालेली आहे.
उकडीलाही असा लवचिकपणा येईपर्यंत चांगली अशी उकड मळून घ्यायची, म्हणजे modak सुद्धा ना आपले अजिबात तुटत नाही. 5 मिनिटं तरी आपल्याला ही उकड चांगली अशी मळून घ्यायची आहे आणि याचे आपल्याला लहान लहान आता ह्या अशा लिंबा एवढे लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा, ही मी अशी लाटी तयार केली तरी सुद्धा त्याला कडेने क्रॅक गेले नाही. याचाच अर्थ काय, तर आपली उकड अतिशय परफेक्ट अशी तयार झालेली आहे आणि हाताला सुद्धा कुठेही पीठ चिकटत नाहीये, म्हणजेच आपली उकड बरोबर आहे. तांदळाचं प्रमाण सुद्धा अगदी बरोबर आहे. खूप जर आपण इंद्रायणी तांदूळ घेतले ना तर मात्र चिकट अशी उकड तयार होते, त्यामुळे जे सांगितलेलं प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे. आता यावर हे असं ओलसर सुती कापड झाकून ठेवायची घेतली आणि ही ना अशी लाटून घेणार आहे. बऱ्याच जणांना हाताने पारी तयार करणं शक्य होत नाही, त्यामुळे ही अशी लाटून जर पारी तयार केली ना तर भरभर आपले modak तयार होतात. आता बऱ्याच जणांना काय होतं की हाताने कळ्या सुद्धा पाडता येत नाही, तर त्यांच्यासाठी एक आपण ट्रिक वापरतोय. तर असं जाडसर चमचा घ्यायचा आहे किंवा मग ही मी नाईफ घेतलेली आहे, अशी नाईफ घ्या किंवा चमचा घेतला तरीही चालेल. आणि सुरी मात्र घेऊ नका, नाहीतर आपली पुरी जी आपण पारी तयार केलेली आहे ती कापली जाईल. तर हलक्या हाताने फक्त आपल्याला ना यावर अशा या खुणा तयार करून घ्यायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला यावरती मोदकाची ही कळी पाडता येईल. तर बघा, ह्या अशा कळ्या आपण जिथे जिथे हव्या आहेत तेवढ्या अशा भरपूर अशा या खुणा तयार करून घेतल्या आणि फक्त हे चिमटीने ना असं दाबायचे. आपण बऱ्याचदा काय करतो, ही अशी पाकळी तयार करतो त्यावेळेस ना ती पाकळी एकामेकाला चिकटते किंवा आपल्याला अशा जवळजवळ करता येत नाही. पण या जर खुणा तयार करून घेतल्या आणि फक्त चिमटी करायची, बघा मी पूर्ण पाकळी तयार करत नाहीये, फक्त तिथे ना जिथे आपण खुणा तयार करून घेतल्या तिथे फक्त बोटाने असं जस्ट दाबून घेत आहे. हे असं तयार केलं ना की आपल्याला हवा तेवढा कळीदार modak तयार करता येतो. आणि आता या पाकळ्या आपल्याला कशा बंद करायच्या हे दाखवते. तर इथे भरपूर असं सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता काय होतं, हे पाकळ्या असतात त्या आपल्याला एकत्रित आणताना बऱ्याचदा त्या चिकटतात. त्याकरता आता बघा आपण जिथे खुणा करून घेतल्यात ना तिथेच आपण ही अशा चिमटी सुद्धा देऊन घेतली होती की जेणेकरून तिथला भाग आहे ना आपल्याला दुमडणं सोपं व्हावं म्हणून फक्त जिथे जिथे दुमड आहे तिथे तिथे बघा या अशा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. अंगठ्याने या अशा जवळजवळ घ्यायच्या आहेत. बघा सगळ्या पाकळ्या साधारणपणे ना 19 आपल्या पाकळ्या तयार झाल्या होत्या. जरी तुम्ही पहिल्यांदाच modak करणार असाल ना तरी सुद्धा या पद्धतीने अगदी सहजपणे तुम्ही modak करू शकता. सगळ्या पाकळ्या जवळ आणताना बऱ्याचदा ना त्या मोडल्या जातात, पण तुम्ही या पद्धतीने कराल ना तर जरा सुद्धा तुमची पाकळी मोडली जाणार नाही आणि सहजपणे तुम्ही हा modak तयार करू शकता. अगदी एखाद दोन modak जमणार नाहीत, पण पुढचे modak तुम्हाला अगदी सहजपणे जमेल. एकदा हाताला सवय झाली ना की तुम्ही सहजपणे हे modak तयार करू शकता. बघा काय सुंदर आणि सुरेख असा कळीदार modak आपला तयार झालाय. बोटाने पारी न करता, पाकळ्या नेहमीप्रमाणे न पाडता सुद्धा इतका कळीदार modak आपला बनवून तयार होतो. आणखीन एका पद्धतीने मी तुम्हाला modak तयार करून दाखवते. तर याकरता काय करायचं आहे, आपली जी नेहमीची पारी असते, ज्यांना कोणाला पारंपरिक पद्धतीने करायचं असेल तर त्यांच्यासाठी सांगतेय. तर बोटाला ना थोडंसं तेल पाण्याचा हात लावायचा आणि ही जर तुम्हाला अशी वाटीसारखी पारी करायची असेल तर अंगठा आतल्या बाजूला दाबायचा आणि बोटं आहेत ती बाहेरच्या बाजूला खेचल्यासारखी करायची. असं केलं म्हणजे ना आपली अगदी पातळ आणि खोलगट पारी तयार होते. या पद्धतीने सुद्धा तुम्ही अशी ही पातळ पारी तयार करून घेऊ शकता. आपली उकड अगदी परफेक्ट तयार झाली होती, त्यामुळे अतिशय पातळ अशी ही आपली पारी बनवून तयार झालेली आहे. आता तुम्ही मात्र नेहमीप्रमाणे या अशा पाकळ्या तयार करून घेतल्यात ना तरीही चालेल. या अशा चिमटवून घ्या किंवा मगाशी जे पद्धत वापरली ना त्या पद्धतीने जरी तुम्ही नुसता फक्त आकार देऊन घेतलात ना तरीही चालेल. त्या पद्धतीने ना अगदी सोयीचं होतं. म्हणजे ना modak जेव्हा आपण पाकळ्या जवळ आणतो त्यावेळेस त्या पद्धतीने केलं तर तुटल्या जात नाही. आता हे मी पारंपरिक पद्धत दाखवत आहे. बघा, सगळ्या पाकळ्या अशा तयार करून घेतल्या. तुम्हाला जी पद्धत सोयीची वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. आता यामध्ये सुद्धा भरपूर असं सारण भरायचं आणि पुन्हा या सुद्धा पाकळ्या आहेत ना सगळ्या एका दिशेला अशा आपल्याला वळवून घ्यायच्या आहेत की जेणेकरून ना त्या एकामेकावर व्यवस्थित राहतात आणि modak ना कळीदार तयार होतो. नाहीतर काय होतं, वेड्या वाकड्या होतात आणि मग आपण इतक्या छान पाडलेल्या पाकळ्या त्या modak वळताना किंवा असा जवळ या सगळ्या पाकळ्या आणताना तुटल्या जातात किंवा त्या वेड्या वाकड्या होतात. तर तसं होऊ नये म्हणून सगळ्या एका दिशेने अशा फिरवून घ्यायच्या आणि मग या पाकळ्या अशा जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा. बघा, हा सुद्धा आपला पारंपरिक पद्धतीचा modak अतिशय मस्त असा कळीदार असा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने केलं तरीही चालेल. खरं तर बोटाने पारी तयार करताना बराचसा वेळ लागतो आणि त्यासाठी बराचसा सराव सुद्धा लागतो. त्याचकरता आपण आणखीन एक भरभर modak तयार होण्यासाठी तिसरी पद्धत पाहतोय, ते म्हणजे हे पुरीचं जे भांडं असतं किंवा आपण ज्यामध्ये पुऱ्या तयार करतो त्याला मी असं प्लास्टिक लावून घेतलेलं आहे. यामध्ये ही लाती ठेवायची आणि वरून हे असं दाबून घ्यायचं. बघा, अगदी आपली काही सेकंदातच ही पारी अशी बनवून तयार झालेली आहे. जर तुम्ही ऑर्डर्स घेणार असतील ना तर मात्र या पद्धतीने तुम्ही भराभर या अशा पाऱ्या तयार करू शकता. आता पुन्हा जर तुम्ही नवशिके असाल तर मात्र तुम्हाला या अशा खुणा करून घेण्याची गरज पडेल. पण जर तुम्ही नेहमी modak करणार असाल तर मात्र तुम्हाला या पद्धतीने अशा खुणा तयार नाही करून घेतल्या तरीही चालेल. जर तुम्ही अगदीच नवीन असाल तर बघा, जरी आपण याला असं दुमडवून घेतलं नाही तरी सुद्धा सहजपणे सुद्धा याच्या या अशा घड्या करू शकतो आणि modak तयार करू शकतो. पण आणखीन modak सुबक व्हावा म्हणून मी फक्त हे असे त्याला चिमटी देऊन घेत आहे की जेणेकरून अतिशय सुबक असा modak तयार होतो.
आता या पद्धतीचा सुद्धा हा modak भरभर आपला तयार होतो, कारण पुरी प्रेस असतं ना त्याच्याने तर अतिशय भरभर पारी तयार होते आणि भराभर हे आपले असे modak तयार होतात. बघा या सगळ्या पाकळ्या भराभर या अशा जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपला modak पटकन बनवून तयार होतो. अगदी जर तुम्हाला सवय झाली ना तर एका मिनिटाच्या आतच तुमचा हा modak बनवून तयार होतो. जे ऑर्डर्स घेतात ना त्यांच्यासाठी ही पद्धत सोयीची आहे. फक्त आपली उकड जर परफेक्ट झाली असेल ना तर मात्र आपला modak अतिशय छान होतो आणि साचा न वापरता हे असे कळीदार modak आता तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने तयार करू शकता. बघा काय मस्त आपला हा कळीदार modak तयार झालेला आहे. आता आपण हे modak वाफवण्यासाठी ठेवतोय, त्याकरता एक चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये केळीची पानं ठेवलेली आहेत. पण जर तुमच्याकडे केळीची पानं नसतील तर मग चाळणीला तेल लावून ती चाळण वापरली तरीही चालेल. इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मग ही मोदकाची चाळण आपल्याला यावर ठेवायची आणि बरोबर आपल्याला 8 ते 10 मिनिटं वाफ घ्यायची आहे. फार वेळ सुद्धा वाफ घ्यायची नाही, नाहीतर ना modak उमलल्यासारखे होतात किंवा ते फाटतात. तर बघा काय मस्त आपले आकर्षक असे modak बनवून तयार झालेले आहेत. अगदी रसरशीत आणि चमकदार असे हे modak तयार होतात. या मोदकांना जी आलेली ग्लेज आहे ना ती आपण जे आंबेमोर तांदूळ वापरले त्यामुळे आलेले आहेत. हाताला modak चिकट लागत नाहीये म्हणजे तो बरोबर वाफवून तयार झालेला आहे. आता हे modak हे बघा केळीच्या पानावरचे गरम गरम modak मी लगेच हे नैवेद्यासाठी काढून घेतलेले आहेत. बघा ना काय मस्त आकर्षक आपले हे modak दिसत आहेत. यावर मस्त अशी साजूक तुपाची धार सोडून तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून हे modak दाखवू शकता. अतिशय बघा मऊ लुसलुशीत असे हे आपले modak तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची ही मोदकांची पद्धत कशी वाटली? एकदा तरी तुम्ही या पद्धतीने सराव म्हणून हे modak तयार करा आणि तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.